नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक भूकंप आणणारा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन संपून दुसऱ्याच दिवशी देशमुख घरात पारंपरिक दागिने परत करताना मानिनीने काव्यावर केलेला गंभीर आरोप. एवढंच नव्हे तर काव्याचं मंगळसूत्र हातात घेताच तिने असा शब्द उच्चारला की सगळं घर थरथरलं. चला तर मग या वादळाचा प्रत्येक क्षण पाहूया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, सकाळची वेळ असते. काव्या आणि नंदिनी मानिनीला दागिने परत करायला आलेले असतात. कोणते दागिने बरं? ते असतात देशमुखांच्या घरातले पारंपरिक दागिने. आता गौरी गणपतीचा सण, त्यात मंगळागौरीचा सुद्धा सण असतो आणि त्यासाठी मानिनीने आपले पारंपरिक दागिने जे असतात ते आपल्या सुनांचा पहिलाच सण असल्यामुळे त्यांना घालायला दिलेले असतात दोघींना, काव्याला आणि नंदिनी दोघींना. आणि आता सणवार झाले, सण उत्सव झाले, म्हणजे मंगळागौर झाली, गौरी गणपती झाले. सो आता ते जे दागिने असतात ते दागिने आता विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काव्या आणि नंदिनी मानिनीकडे द्यायला आलेले असतात पुन्हा एकदा. म्हणजे त्यांचं दोघींचं म्हणणं असतं की आई, ही दागिने तुमच्याकडेच ठेवा, ती तुमच्याकडे सेफ राहतील, जबाबदारीत राहतील. सो आता मानिनी अभिमानाने ती दागिन्यांची पेटी घेत म्हणते की हे दागिने आपल्या घराचा मान आहे, मी तुम्हा दोघींना दिले कारण तुम्ही दोघी घराच्या परंपरेला जगवलंय. पण आता अचानक मानिनीचा सूर बदलतो. पण सगळं सेंटेन्स चांगलं असतं, पण हा पण जो असतो तो खूप घाण करून टाकतो असं मला वाटतं. सो आता काव्या दागिने जेव्हा देत असते, म्हणजे पण म्हणताच मानिनीचा सूर बदलतो, सो मानिनी गप्प होऊन जाते. काव्या दागिने देताना मानिनीचे लक्ष तिच्या मंगळसूत्राकडे जातं आणि आता एक एक दागिना काव्या काढून देत असते. म्हणजे काव्याने आता ते ॲक्च्युली एका बॉक्समध्ये ठेवलेले असतात. सो आता एक एक दागिने ती देत असते आणि नेमकं जो तन्मणी असतो तो तन्मणी तिच्या गळ्यातच राहिलेला असतो. सो आता तो जो दागिना असतो, म्हणजे हातातले दागिने एक एक करून दिल्यानंतरून जो तन्मणी असतो तो आता काव्या काढू लागते आणि तो काढल्यानंतरून लगेच काव्या मंगळसूत्र पण काही गडबडीत काव्याकडून मंगळसूत्र पण काढलं जात असतं. सो आता काव्या दागिने देताना मानिनीचे लक्ष त्या काव्या जे मंगळसूत्र काढत असते त्या मंगळसूत्राकडे जातं आणि मानिनी आता ते हातात घेते आणि म्हणते, हे मंगळसूत्र तुला एवढं जड झालंय का गं काव्या की थेट तू ते गळ्यातून काढायलाच निघालीस? तुला असं वाटतंय का की तुझं मंगळसूत्र तुझ्या गळ्याभोवती फास म्हणून लागलेलं आहे, किंवा असं काय कारण आहे की तुला तुझंच मंगळसूत्र जड होतंय? जरा खरं सांगशील का आम्हाला? मानिनी म्हणते की काव्या, तुला मंगळसूत्र काढायची एवढी घाई? खरं तर लग्नानंतर मंगळसूत्र टिकवायला लग्नाआधीची जी प्रेमाची गाठ असते ना ती सोडून द्यावी लागते. काव्या, तुझं कोणासोबत तरी बाहेर अफेअर चाललंय ना? तेव्हा आता मानिनी हे खूप चुकीचा सेंटेन्स वापरते असं घरात सगळ्यांना वाटत असतं. म्हणजे मानिनी फ्लो फ्लोमध्ये खरंच खूप जास्त बोलून गेलेली असते. मानिनी पुढे अजून म्हणते की हे जे मंगळसूत्र असतं ना काव्या, ते पती पत्नीच्या विश्वासाचं प्रतीक असतं. पण काव्या मला सांग, तुझ्या डोळ्यातली ही चमक खरंच पार्थसाठी आहे की कुणा दुसऱ्यासाठी? घरात एकदम शांतता पसरलेली असते. काव्याच्या तर चेहऱ्यावरचा जणू रंगच उडून गेलेला असतो. नंदिनी सुद्धा थक्क झालेली असते. त्याचबरोबर जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि म्हणजे जीवा खूप शॉक होतो की आई असं का बोलतेय, आईला काहीतरी गैरसमज होतोय, कारण तो जीवाच असतो ज्याच्यासोबत काव्या लग्नाआधी प्रेम करत असते. आणि पार्थ जेव्हा हे ऐकतो तेव्हा पार्थ प्रचंड संतापलेला असतो, खूप संतापलेला असतो पार्थ. आणि आता काव्याची यावर अगदी शिथिल प्रतिक्रिया असते. काव्याच्या डोळ्यात पाणी येतं, काव्या खूप रडू आलेलं असतं काव्याला. आणि काव्या म्हणते, काकू हे काय बोललात तुम्ही, तुम्ही इनडायरेक्टली माझ्या चारित्र्यावर बोलताय. अहो मी तुमच्या मुलीसारखी आहे असं म्हणता ना तुम्ही, पण आज तुमच्याच तोंडून मला हे ऐकावं लागतंय. तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय काकू. ती आता हात जोडते पण अगदी ठाम आवाजात, म्हणजे काव्या आता हात जोडू लागते पण एकदम ठाम आवाजात म्हणते की माझं मंगळसूत्र माझ्या संसाराचं आहे, माझ्या नात्याचं आहे, कुणाच्याही संशयाने ते सत्य बदलणार नाहीये काकू. प्लीज तुम्ही माझ्यावर असे भलते सलते आरोप करू नका, माझं कोणावरच प्रेम नाहीये. तेव्हा आता या सगळ्यावर मानिनी म्हणते, हो का, मग कुणावरच प्रेम नाहीये म्हणजे लग्न झालंय ना गं तुझं, तुझ्या नवऱ्यावरही नाहीये का? जर लग्नाव्यतिरिक्त बाहेर तुझं कोणावर प्रेम नाही असं तू म्हणते, मग तुझं प्रेम आहे तरी कोणावर? तेव्हा आता काव्या फ्लो फ्लोमध्ये बोलून जाते की पार्थवर. तेव्हा आता घरामध्ये आणखीनच शांतता पसरलेली असते. म्हणजे खूप आता संताप होऊन जातो, संतापाची लाट आलेली असते. पार्थ खूप चिडलेला असतो कारण त्याच्या बायकोवर इनडायरेक्टली खूप मोठा डाग लागलेला असतो, डाग लावण्याचा प्रयत्न होत असतो. मानिनी एकाएकी एवढे फायरिंग करून जाते. सो हे सगळं पार्थला पटत नसतं. पार्थला खूप चिडचिड होत असते, राग येत असतो. पार्थ पुढे येतो आणि मानिनीला थांबवतो. तो म्हणतो, आई काय बोलतेस तू, तुला कळतंय का? अगं जरा विचार करून तरी बोलत जा. आणि बोलून बोलून कोणाला बोलतेस तू हे? काव्याला? तुला खरंच वाटतं काव्या असं काही करेल? बास झाला आई, आता पुरे झाले माझ्या बायकोवरचे आरोप. काव्या माझी बायको आहे, तिचं आणि माझं नातं अगदी स्वच्छ आहे. तू असा आरोप करून माझा विश्वास तोडू नकोस आई, प्लीज. तुला कळतंय का तू काय बोलतीयस ते? तेव्हा आता मानिनी डोळ्यात राग घेऊन म्हणते की तुम्हाला कोणालाच दिसत नाहीये का? या मुलीच्या मनात काहीतरी गुपित नक्कीच आहे. लग्न झालं तसं बघते मी. सुरुवातीला मला असं वाटत होतं की ठीक आहे, तिला सगळं मनाविरुद्ध झालंय, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सुरुवातीला ॲक्सेप्ट करायला टफ जात आहेत, कठीण जात आहेत. पण ही मुलगी तर बदलायलाच तयार नाहीये. मला सारखं असं वाटत असतं की काव्याच्या मनात काहीतरी चाललेलं आहे, ती काहीतरी लपवते घरात सगळ्यांपासून. तेव्हा आता नंदिनी पण ठाम आवाजात म्हणते पुढे येऊन की काव्याचं मन स्वच्छ आहे आई, संशय घेणं सोपं असतो पण विश्वास ठेवणं खूप मोठं आहे. काहीतरी गैरसमज होतोय तुम्हाला नक्कीच. काव्या असं नाही करणार, मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तितक्यात आता जीवा सुद्धा म्हणतो की आई, घर वाचवायचं असेल तर आरोप नकोय, विश्वास हवाय. तुला कळतंय का तू काय बोलतीयस तिला? हे कसं शक्य आहे? लग्नानंतरूनही ती एवढे चुकीची कामं का करेल? तिच्या घरचे संस्कारही तसे नाहीयेत. प्लीज हे असं चुकून काहीही बोलू नको. तितक्यात आता मागून वसुंधरा हे सगळं ऐकत असते आणि हळूच हसू लागते. वसुंधरा आता मनोमन म्हणते की अरे वा मानिनी, तू तर माझं अर्ध कामच करून टाकलंस. आता या घरात फूट पाडायला मला काहीच कष्ट लागणार नाहीयेत. सगळं कसं मनासारखं होतंय.
आणि तेही समोरून चालत येतंय. बाप्पा पावलाच म्हणायचा. बाप्पा विसर्जनाला गेला आणि या घरातली एकीच घेऊन गेलाय वाटतं सोबत. आता काय काय मजा येणार आहे बघायला, खूप हसायला येईल मला. म्हणजे मनोमन आता वसुंधरा खूप हसत असते. दुसरीकडे आता हे सगळे जे आरोप काव्यावर झालेले असतात त्यामुळे काव्या आता ठरवते काहीतरी की, म्हणजे काव्या असं म्हणते की जर माझ्या नात्यावर असा डाग लावला जाणार असेल तर मी या घरात राहणार नाही, मला माफ करा, मी आता इथून निघून जाणंच योग्य आहे, मला इथे थांबणं आता शक्यच नाहीये. आता असं म्हणत काव्या लगेच निघू लागते. तितक्यात आता पार्थ तिचा हात धरतो आणि म्हणतो की एक मिनिट काव्या, तुम्ही गेलात तर हा आरोप खरा मानला जाईल, मी आहे ना तुमच्यासोबत, आपण मिळून हे सत्य सिद्ध करू. आई चुकते आहे इथे. दरवेळेस मुळात आई एवढं तुम्हाला समजून घेते, यावेळी आई असं का बोलतेय मला या गोष्टीचं कारण जाणून घ्यायचंय. आई, एकतर तुला या सगळ्याबद्दल काहीतरी भरवण्यात आलंय, एकतर काहीतरी गल्लत होतीये तुझी विचारांची, प्लीज हे असलं काही भलते सलते आरोप मी माझ्या बायकोवर लागलेले खपवून नाही घेऊ शकत. तुला कळतंय का तू काय बोलतीयस ते? एक हिशोबे म्हणायला गेलं तर तू माझ्या बायकोचं मन दुखावतेस आई, प्लीज गोष्टींचं जरा भान ठेव. तुला कळतंय का या सगळ्यामध्ये काव्याला किती त्रास होईल ते? मानिनी म्हणते की मी जे बोलतेय ना ते खरं बोलतेय, मी काहीही चुकीचं बोलत नाहीये. एक ज्या दिवशी तुमच्यासमोर वास्तविकता येईल किंवा सत्यता येईल ना त्या दिवशी तुम्ही माझा विश्वास कराल. तेव्हा काव्या म्हणते पण काकू सत्य हेच आहे की माझं लग्न पार्थ सोबत झालेलं आहे, माझं फ्युचर सगळं पार्थ आहे, मी पार्थशिवाय कशाला कुठल्या माणसाकडे बघणार आहे. म्हणजे इनडायरेक्टली काव्या खूप काही गोष्टी पार्थबद्दल चांगल्या बोलून जाते मानिनीकडे. अहो पार्थमध्ये अशी काय कमी आहे की मला बाहेर कुणाच्या शोधात जावं लागेल? पार्थना मी नवरा म्हणून स्वीकारलेलं आहे, मी का असं वागेन? तर फॉर्ममध्ये हे सगळं बोलत असते. सगळेजण आता घरात एकमेकांकडे बघू लागतात. म्हणजे विक्रम, मानिनी, म्हणजे मानिनीचा आरोप केल्यानंतरून सगळे बघत असतात, लाईक विक्रम, मिथुन, जीवा, काव्या, पार्थ, नंदिनी. त्यांचं असं नेमकं डोक्यात एकच गोष्ट की हे आरोप खरे आहेत की खोटे आहेत, त्यांच्या मनात हाच प्रश्न चाललेला असतो. पण तितक्यात नंदिनी उभी राहते आणि म्हणते की आई, मी या घरची सून आहे, मी आज सगळ्यांसमोर सांगते की काव्या निर्दोष आहे, तिचं चारित्र्य 100% स्वच्छ आहे. तुम्हाला कळत नाहीये, कदाचित तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय, तुमच्या विचारांची गल्लत होते, प्लीज माझा ऐका. तितक्यात आता पार्थ सुद्धा काव्याला थांबवत म्हणतो की काव्या, तुम्ही या घरची शान आहात, कोणीही तुमच्यावर प्रश्नचिन्ह लावणार नाही इथे, मी मागे आहे तुमच्या, सदैव पाठीशी उभा आहे, जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत तुमच्या सन्मानाला कुणीही धक्का लावू शकत नाही. काव्याच्या आता डोळ्यात पाणी येऊ लागतं. काव्या आपल्या डोळ्यात पाणी घेऊन त्याच्याकडे बघते आणि त्याला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. पार्थचा आवाज सगळ्यांना ऐकू जात असतो. आता पार्थ म्हणतो की काव्याविरुद्ध बोलायचं धाडस या घरात आता इथून पुढे कोणीच करणार नाही, माझ्या बायकोला कोणीही त्रास देणार नाही, कारण मला माहिती आहे माझी बायको कशी आहे, असा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे, काव्या कधी चुकूच शकत नाही, असा आता पार्थ अगदी कॉन्फिडेंटली बोलत असतो. तितक्यात आता मानिनी आणि विक्रम मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. ते इतक्या जोरात हसतात की त्यांचं अगदी पोट दुखायला लागतं. म्हणजे इतक्या जोरात ते हसतात, आता सगळेजण खूप प्रश्नात पडतात की हे दोघं असे हसता का आहेत, म्हणजे काय झालं असं अचानक मध्ये की यांना एकदम एवढं हसू येतंय, कारण मॅटर तर तेवढं म्हणजे मॅटर खूप सिरियस आहे आणि ही लोकं एवढं लाईटली का घेत आहेत, यांना असं का वाटतंय की मॅटर सिरियस नाहीये, हे असं काय करतायत. आई म्हणजे मानिनी जे थोड्या वेळापूर्वी एवढे आरोप करत होती काव्यावर एकदम सिरियस होऊन आणि एकदम असं रागात की काव्याला धरू की जोडू असं होत होतं आईला, आणि आईच आता अचानक एवढी हसू का लागली आहे असा प्रश्न पडलेला असतो. मिथून, त्यानंतर मंजू, सगळेजण घरात खूप चकित झालेले असतात. तेव्हा विक्रम आता हसत हसत म्हणतो, काव्या, मानिनी तुझी आजपासून आई नाहीये, सासू आहे, कळलं का? तेव्हा आता काव्या आणखीन प्रश्नात पडते की भाई ये सब क्या चल रहा है, काय चाललंय? काव्याला म्हणून म्हणजे काय वाटत असेल काव्याला बिचारीला म्हणून की म्हणजे नाही वाटत असं, बट माझा अंदाज आहे असा, तिला बिचारीला काय वाटत असेल की काय हे, म्हणजे मी एवढी सिरियसली रडते, माझ्या चारित्र्यावर डाग लावले जाते, चिखल उडवला जातो आणि हे माणसं हसून राहिलेले आहेत. <laughs> सो आता सगळेजण खूप असे विचारात पडतात की आई बाबा असे हसताय काय? तेव्हा आता मानिनी म्हणते की बाप रे पार्थ, काव्या, तुमच्यातलं नातं एवढं घट्ट कधी झालं मला कळलंच नाही. अरे म्हणजे सॉरी, मी आणि तुमचे बाबांनी ठरवलं होतं की घरामध्ये तुम्हाला सगळ्यांना घाबरवून सोडू, असं थोडंफार सासूपणाने वागू. मला पण वाटतं ना रे की मला सुना आहे तर मी थोडासा असा सासूचा हक्क गाजवला पाहिजे, म्हणून मी मज्जा करत होते, तुमची मस्करी करत होते. खरं तर सॉरी, मी असं करायला नको होतं. काव्या प्लीज माझ्या बोलण्याचं काहीही वाईट वाटून घेऊ नकोस. अगं मला विश्वास आहे तुझ्यावर, तू असं का करशील? मुळात तू माझ्या समोर राहतेस, माझ्या देखरेखीत राहतेस, पार्थ सोबत राहतेस, सो तू असं कसं करू शकशील बरं? आणि तसं काही असेल तर मला सगळ्यात आधी कळेल ना, कारण मी तुझ्या आई आहे, बरोबर ना? तेव्हा काव्याला खूप रडायला येत असतं. काव्या आता मानिनीला हक करून खूप मोठ्या मोठ्याने रडू लागते. काव्या म्हणते, आई हो मी इतकी घाबरून घाबरून गेले होते ना की मला असं वाटत होतं की मानिनी काकू अचानक माझ्याशी अशा का बोलताय? ते काही नाही काकू बिकू, मी तुम्हाला आजपासून आई म्हणणार आहे आणि इथून पुढे प्लीज अशी थट्टा मस्करी माझ्यासोबत करत जाऊ नका. अहो घाबरून गेली होती मी की हे सगळं कधी झालं. मला असं वाटलं की तुमचे कोणी कान भरण्याचा प्रयत्न केलाय किंवा तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. मी खूप घाबरून गेले होते आई, प्लीज असं नका करत जाऊ. तेव्हा विक्रम अगदी हसत हसत म्हणतो की अगं ठीक आहे ना, जाऊ दे, त्यानिमित्ताने आम्हाला कळलं तरी की तुझं आणि पार्थचं नातं बऱ्यापैकी घट्ट झालंय ते. तेव्हा आता पार्थ आणि काव्या दोघं एकमेकांकडे बघून खाली माना घालत लाजत असतात. तेव्हा नंदिनी म्हणते की हो ना, बघा ना दोघं जण एकमेकांसाठी किती भांडत होते. म्हणजे काव्याचं मला माहित नाही, पण हो पार्थ किती म्हणजे आईंच्या विरुद्ध चालले गेले पार्थ, ते पण काव्यासाठी. म्हणजे त्यांना काव्यावर इतका विश्वास आहे की त्यांनी एवढा स्टँड घेतला काव्यासाठी की ते अगदी भांडायला तयार होऊन गेले, ते पण आपल्या स्वतःच्या आईसोबत, की आई तू चुकतेस, काव्या असं करूच शकत नाही, काव्या माझी बायको आहे. अरे बापरे, चला बरं आहे. म्हणजे एकंदरीत एका हिशोबाने आई तुम्ही जी काही मजा केलीत ना ती मार्गीच लागली म्हणा. आपल्याला कळलं तरी की ही दोघं लव्हबर्ड्स आता होऊ लागली आहेत. तेव्हा आता काव्या आणि पार्थ दोघंही खाली माना घालत लाजत असतात. तितक्यात जीवा म्हणतो, अरे एवढंच नाही, काव्या तरी कुठे काय कमी बोलत होती, काव्या किती किती काय काय बोलली ऐकलं नाहीस का तू नंदिनी? अगं ती म्हणत होती की नाही पार्थ माझा नवरा आहे, मी त्यांना सोडून कोणाकडे कशाला बघू, मी त्यांना नवरा म्हणून स्वीकारलंय, असं कोणीतरी म्हणत होतं ना आता नंदिनी. तेव्हा आता काव्याला जीवा सुद्धा चिडवू लागलेला असतो आणि काव्या लाजत असते.
आणि आता सगळेजण मिळून हम्म हम्म असं करत करत त्या दोघांना बिचारांना चिडवत असतात. इतकं चिडवतात की म्हणजे विचारता सोय नाही. आणि आता दोघंही लाजून लाजून बिचारे लाल लाल होत असतात, काव्या पण आणि पार्थ पण. तेव्हा आता मानिनी म्हणते, चला मी केलेली मजा मार्गी लागलेली आहे. थोडक्यात म्हणायला गेलं तर निदान मला कळलं तरी की माझी दोघं मुलं आणि माझ्या दोघं सुना सुखात संसार करू लागले. आता हे जेव्हा मानिनी बोलते तेव्हा ते चौघही एकमेकांकडे बघू लागतात, कारण 6 महिन्यांच्या नोटीस पिरियडवर असतात ते. 6 महिन्यांत त्यांना डिवोर्स फायनल करायचा असतो. सो आता ते चौघही खालीमान घालू लागतात आणि त्यांना त्यांच्या चुका कळतातही की घरात आपली नाती खरंच जुळण्यासारखी आहे, आपण वेळ नाही दिला पुरेसा. आणि असंही त्या चौघांमधले गैरसमज आता दूरही झालेले आहेत. त्याचबरोबर आता मानिनी म्हणते की निदान मला कळलं तरी, निदान तुम्हा दोघांना तरी रियालिटी चेक मिळाला की तुम्ही दोघंही एकमेकांबद्दल काय विचार करता. असं तुम्ही काय सांगू शकले असते का तुम्ही एकमेकांबद्दल काय काय फील करताय ते? तेव्हा आता दोघांनाही या गोष्टीची जाणीव होते. तितक्यात मानिनी म्हणते की ही असली मजाक ना मी नंदिनीसोबत पण केली होती, पण नंदिनीसोबतची मजा काहीशी वेगळी होती. तेव्हा नंदिनी म्हणते, हो किती घाबरले होते माहिती आहे मी तेव्हा आई. अरे झालं असं की मी आनंद निवासला जाण्यासाठी परमिशन मागायला गेले होते आईबाबांची, आणि आई अगदी सासू म्हणून माझ्यावर चिडल्या. मला असं दाखवत होत्या की नाही तुझं चुकलेलं आहे, तू असं करायला नकोस. आणि आपल्या घरचं म्हणजे एक टिपिकल सासूबाई वागतात ना तसं अगदी आई काहीतरी करत होत्या. आणि मी एवढी घाबरले, मला वाटलं माझं काही चुकलं म्हणून आई बाबा माझ्याशी अशी वागतायत. आई तर आई बाबा सुद्धा माझी मजा घेत होते. मला तर खरं तर समजून जायला हवं होतं की आईंनी माझी ऑलरेडी मजा घेतली आहे तशीच मजा काव्याची पण घेत असतील असं. पण मी मेली वेडी कुठची, मला तर कळलंच नाही. खरं तर मला हे कळून जायला हवं होतं. मी पण ना माझंही काही खरं नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, अगं तुझं काय खरं नाही आणि काय खोटं नाही आम्हाला सगळं माहिती आहे, तू कशाला आमच्या गोष्टी लक्षात ठेवशील. आहे ना आता तुझ्याकडे तुझा हक्काचा नवरा, तुमच्यासुद्धा वाईब्स मॅच व्हायला लागल्यात बरं का. आता जीवाला आणि नंदिनीला सुद्धा सगळेजण चिडवू लागलेले असतात. आता ते दोघं सुद्धा लाजतात, पण कुठेतरी आता म्हणजे चौघही लाजतात रादर, त्यांना चौघांना चिडवतात म्हणून. पण मग चौघांच्या मनात कुठेतरी डिवोर्सचाच विचार चालतो की घरचे आपल्याला किती प्रेमाने ट्रीट करताय, किती सगळं काही नीट झालंय असं ट्रीट करताय, पण आपण काय करतोय, आपण तर डिवोर्स घ्यायला निघालेलो आहे. घरातल्यांना जेव्हा या गोष्टीबद्दल कळेल की आपण डिवोर्स घेतोय तेव्हा घरच्यांवर काय बीतेल, त्यांना किती वाईट वाटेल, याच गोष्टीचा विचार आता सगळ्यांच्या मनात येत असतो. आता हळूहळू सगळेजण आपापल्या खोलीत जातात रात्री, आणि पार्थ आणि काव्या दोघंही एकमेकांकडे बघत असतात, पण एकमेकांशी काही बोलू पावत नसतात. काव्या म्हणते की पार्थ, आज तुम्ही माझ्यासाठी जो काही स्टँड घेतला त्यासाठी thank you. तेव्हा आता पार्थ पण म्हणतो की आज तुम्ही सुद्धा तुमच्या मनातल्या भरपूर काही गोष्टी बोलून गेलात त्यासाठी thank you. तेव्हा काव्या म्हणते की मी thank you बोललेलं ठीक होतं, तुम्ही का thank you बोलताय? तेव्हा आता पार्थ म्हणतो की अहो मला रियालिटी चेक तर मिळाला, मला एक कन्फर्मेशन मिळालं. त्याचबरोबरीने म्हणायला जर गेलं तर माझ्या मनात भरपूर प्रश्न होते ज्यांची उत्तरं मला आज मिळाली. तेव्हा आता काव्या लाजू लागते, ते दोघंही रादर लाजू लागतात आणि आपली आपली कामं करण्यात मग्न होतात. तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवा त्यांच्यातही काहीसं तसंच होत असतं. जीवा म्हणतो की घरातल्यांच्या अपेक्षा आपल्या टुवर्ड्स खूप वाढत चालल्या आहेत नाही का? तेव्हा नंदिनी म्हणते हो, पण त्यांना जेव्हा खरं कळेल तेव्हा त्यांच्यावर काय बीतेल, मला तर हाच प्रश्न सतावतो. ती दोघं मात्र टेन्शनमध्ये येऊन गेलेली असतात. म्हणजे एकंदरीत देशमुख कुटुंब रुळावर येत असतं. पण एकीकडे आता वसुंधरा मॅडम आहेत ना बसलेल्या नागिण बनून, त्या कधी काय बॉम्ब टाकतील सांगताच येत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी वगळता जर म्हणायला गेलं तर मानिनीचा आरोप, काव्याचा स्वाभिमान आणि पार्थची निष्ठा या तिघांच्या टकरावामुळे देशमुख घरातलं वातावरण पेटलेलं होतं. आणि प्रश्न असा होता की काव्याचा स्वाभिमान टिकून राहील की मानिनीच्या या कटामागे खरी खेळी जी कोणी खेळली आहे. सो आता हा प्रश्न राहिला असता, पण तसं काही नव्हतं, कारण मानिनी मजा करत होती. पण मानिनीने नकळत केलेली गोष्ट खूप चांगलं काही करून गेली. म्हणजे घरात सगळ्यांचं मन हलकं करून गेली, सगळ्यांच्या मनातले संशय, डाऊट्स क्लिअर होऊन गेले. शिवाय दोघं जण आता आनंदात राहू लागतील. कदाचित त्यांचे डिवोर्सचे चान्सेस कमी होऊन जातील. कदाचित विसर्जनाच्या वेळेस बापाने जाता जाता हाच आशीर्वाद देशमुख कुटुंबाला दिला असावा असं मला वाटतं. सो सगळं काही अगदी आनंदात चाललेलं असतं त्या लोकांचं. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पुढचे एपिसोड्स असेच आणखीन रंजक असणार आहेत, कारण ही चौघंही एकत्र येणार आहेत, एकमेकांचं एकमेकांवरचं प्रेम, एकमेकांबद्दलच्या भावना एकमेकांजवळ व्यक्त करणार आहे. सो हे एपिसोड्स किती रंजक असतील मला तर कल्पनासुद्धा करवत नाही. सो ते मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स कळत राहतील की आपले व्हिडिओज आलेले आहेत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि <laughs> व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमची प्रेम भरलेली कमेंट बघून आम्हाला खूप समाधान आणि प्रेरणा मिळते. चला तर मग मित्रांनो, आता वेळ झाली आहे थांबण्याची, तेव्हा आता मी माझ्या वाणीला इथेच पूर्णविराम देते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.